किती दिवस झाले दिवाळीच्या सणामुळे घरामध्ये नेहमीच गोडाधोडाचे जास्त तर पदार्थ बनले जात होते. म्हणूनच नवरोबा म्हणाले आज काहीतरी चमचमीत बनव. मग ठरलं तर मी आज बनवतेय काळ्या वाटणातील गावाकडच्या पद्धतीचं स्मोकी फ्लेवरचं झणझणीत चिकन. मस्त असा रस्सा बनवणार आहे ज्यामध्ये आपण भाकरी देखील कुस्करून खाऊ शकतो. अगदी तुम्हीच नाही तर तुमच्याकडे जर कोणी पाहुणे आले असतील तर ते देखील नक्कीच खुश होतील आणि तृप्त होतील. नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आपल्या या चॅनलवर नेहमीच गोडाधोडांच्या रेसिपीसोबतच पारंपरिक पदार्थ देखील शेअर केले जातात, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर लगेचच चिकन बनवायला सुरुवात करूयात. त्याकरिता मी या ठिकाणी साडेसातशे ग्रॅम म्हणजेच पाऊण किलो चिकन घेतलंय. हे व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचंय. मोठ्या फोडी असेल तर मध्ये आधी याला असे कट लावून घ्यायचे, ज्यामुळे आपला मसाला जो आहे तो फोडींमध्ये आतपर्यंत व्यवस्थित मुरला जातो. आता आपण हे पहिले मॅरिनेट करून घेऊयात. त्याकरिता पाव चमचा हळद, दोन चमचे धना पावडर आणि त्यासोबत चवीनुसार म्हणजे साधारणतः एक ते सव्वा चमचा मीठ घालायचंय. एखादा चमचा आलं लसूण पेस्टही घालूयात आणि संपूर्ण जिन्नस या चिकनला व्यवस्थित अशी चोळून चोळून घेऊयात. हळद आणि मीठ अगोदरच लावून ठेवल्यामुळे चिकनला टेस्ट छान येतेच, पण त्याचसोबत हे निर्जंतुक देखील होतं. आवडत असल्यास तुम्ही एखाद्या लिंबाचा रस देखील यामध्येच घालू शकता. बरेच जण दही देखील वापरतात, पण मला हे वापरणं योग्य वाटत नाही, त्यामुळे मी नाही घातलं. आता यावर झाकण ठेवू आणि पंधरा ते वीस मिनिटांकरिता साईडला ठेवून देऊ. आता आपल्या या रश्श्याला मस्त असा स्मोकी फ्लेवर यावा, गावाकडची टेस्ट यावी याकरिता गॅसवर अशा पद्धतीची एक जाळी ठेवायची आहे. यामुळे आपल्याला कांदे आणि खोबरं व्यवस्थित असं भाजून घेता येईल. आता ही भाजी मी तीन ते चार व्यक्तींकरिता बनवतेय, त्याकरिता एक मध्यम साईजचा तर दोन छोट्या आकाराचे कांदे साल काढून या पद्धतीने चिरून भाजण्याकरिता ठेवलेत. सोबतच सुक्या खोबऱ्याचा पाव तुकडा देखील ठेवून घेतलाय. खोबरं तसं तर पटकन भाजलं जातं, त्यामुळे तुम्ही हे पटकन अलटपलट करून घेऊ शकता. आता दुसऱ्या गॅसवर लगेचच चिकन शिजवायला ठेवूयात. त्यासाठी मोठ्या आणि जाडबुडाच्या पातेल्यामध्ये तीन पळी तेल घातलं. लगेचच खडा मसाले देखील घालूयात. त्यामध्ये तीन तमालपत्र, दोन इंच दालचिनी, तीन वेलची, चार काळी मिरी, तीन लवंगा आणि एक स्टार फूल हलक्या गरम तेलामध्ये तळून घेऊयात. खडा मसाले जास्त कडकडीत गरम तेलामध्ये घालू नका, नाहीतर त्याचा सुगंध निघून जाईल. लगेचच पाव वाटी बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. हा छान असा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घेऊयात. बघा, आपल्या या कांद्याचा हलकासा गुलाबीसर रंग आलाय, तोपर्यंत आपलं चिकन देखील छान असं मॅरिनेट झालेलं होतं. आता हे देखील या फोडणीमध्येच घालू. आता यामध्ये मीठ घातलेलं असल्यामुळे याला अंगचंच थोडंसं पाणी सुटलेलं असतं, त्यामध्येच आपल्याला जरा वेळाकरिता हे तेलामध्ये परतवून घ्यायचंय, शिजवून घ्यायचंय. या वेळेला आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवायची आहे.
तर बघा, काही वेळातच आपल्या या चिकनचा छान असा रंग बदललेला आहे. हलकंसं यातील पाणी आटलं गेलंय. यावरून तर तुमच्या लक्षात आलंय हे व्यवस्थित परतवून झालंय. आता लगेचच यावर झाकण ठेवायचंय. चिकनमध्ये आपल्याला जरासुद्धा पाणी घालायचं नाहीये, आपण ते नंतर घालणार आहोत. तर ते अशा पद्धतीने या ताटामध्ये ना साधारणतः एक ते पाऊण ग्लास पाणी घालायचं आणि गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवायची. ज्या वेळेला हे ताटातील पाणी छान असं गरम होईल, यातून वाफा निघतील, त्याच वेळेला हे पाणी चिकनमध्ये घालायचे. असं साधारणतः एक ते दोन वेळेस करायचं. साधारणतः जेवढं तुम्हाला चिकनचं अळणी पाणी बनवायचं आहे ना तेवढ्या वेळेस करायचं आणि मध्ये अधे असं हलवून देखील द्यायचं, ज्यामुळे चिकन जळणार नाही, करपणार नाही. तर बघा, साधारणतः अशा स्वरूपाचा आपला हा अळणी रस्सा तयार झालेला आहे. आता हे चिकन झाकण ठेवून सत्तर टक्क्यापर्यंत शिजवून घेऊयात. तर सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत साधारणतः वीस मिनिटे झाली असेल. आता हे चिकन आपण दाबून बघूयात. छान असं मौसूद दबलं गेलं की समजायचंय आपलं चिकन शिजवून तयार झालेलं आहे. जर तुम्हाला ही प्रोसेस करायची नसेल, घाई गडबड असेल तर अशा वेळेला तुम्ही डायरेक्ट चिकन कुकरमध्ये शिजवून घेतलं तरी देखील चालणार आहे. पण ही पद्धत वापरली ना तर चिकनला अप्रतिम अशी टेस्ट येते, कारण प्रत्येक फोडीमध्ये छान असा फ्लेवर उतरलेला असतो. फोडी देखील खाण्याकरिता जास्त चविष्ट लागतात. आता हे पातेलं गॅसवरून खाली उतरवून घेऊयात. आपला कांदा आणि खोबरं देखील छान असं खरपूस खमंग भाजलं गेलंय. हे देखील गॅसवरून खाली उतरवून घेऊयात. याचा आपल्याला फक्त वरचाच भाग थोडासा काळा करून घ्यायचा आहे, म्हणजेच भाजून घ्यायचा आहे, कारण हे अतिप्रमाणात जळालं तर रश्श्याला टेस्ट थोडीशी कडवट येईल. त्यामुळेच मी या कांद्यांचा आणि खोबऱ्याचा जो काही काळा भाग होता ना तो पूर्णतः काढून टाकलाय. बघा या पद्धतीने फक्त आतील जो चांगला भाग होता ना तोच ठेवलाय. सोबतच खोबऱ्याचे छोटे छोटेसे तुकडे तयार करून घेतले. सोबतच वाटणामध्ये आणखी काही साहित्य घेतलंय. एक चमचा पांढरे तीळ, दोन चमचे फुटाणे आणि अर्धी मूठ कोथिंबीर. संपूर्ण जिन्नस या मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात आणि सुरुवातीला हे असंच कोरडं दळून घेऊयात, ज्यामुळे खोबरं जे आहे ना ते व्यवस्थित असं बारीक दळलं जातं. जर सुरुवातीलाच पाणी घातलं तर ते मिक्सरच्या भांड्यातून सटकतं आणि व्यवस्थित बारीक दळलं जात नाही, चोथरट तयार होतं. अशा पद्धतीने व्यवस्थित हे दळलं गेलं की मगच तुम्ही गरजेनुसार परंतु कमीत कमी प्रमाणामध्ये पाणी घालायचंय आणि एकदम बारीक पेस्ट स्वरूपात वाटण तयार करून घ्यायचं. पाणी मात्र जरासं कमीच वापरा, ज्यामुळे मसाला पटकन परतता येतो आणि त्याला तेल देखील छान सुटतं. आता साईडला लगेचच चिकनच्या फोडी आणि त्याचसोबत अळणी पाणी वेगवेगळं करून घेतलेलं आहे.
लगेच आता फोडणीकडे वळूयात. त्याकरिता मगाशी जे वापरलेलं पातेलं होतं तेच घेतलंय. यामध्ये पुन्हा एकदा एखाद दीड पळी तेल घालूयात. तेल तुम्ही गरजेनुसार कमी अधिक वापरू शकता, पण चिकनच्या रश्श्याला थोडीशी तर्री असेल तर बेस्टच लागते. आता हे तेल थंड आहे तेच लगेचच पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा काळं तिखट किंवा कोणत्याही प्रकारचा गरम मसाला घालायचा आणि सोबतच एक चमचा चिकन मसाला घातलाय. हा घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. चिकन मॅरिनेट करण्याकरिता देखील थोडीशी आलं लसूण पेस्ट वापरलेली असल्यामुळे पुन्हा एकदा फक्त एकच चमचा आलं लसूण पेस्ट घातली. संपूर्ण जिन्नस आता हलक्या गरम तेलामध्ये जर असे परतवून घेऊयात. यावेळेला तेल हे जास्त गरम नसावं, नाहीतर मग आपले मसाले करपू शकता. लगेच आता यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण घालू. यावेळेला देखील गॅसची फ्लेम एकदम कमीच असू द्या. आता या वाटणाला छान असं तेल सुटेपर्यंत किंवा याचा रंग बदलेपर्यंत परतवून घेऊयात. सेम पद्धतीने तुम्ही मटण देखील बनवू शकता, जबरदस्त चवीचं तयार होतं. गावाकडे जर कंदुरीचा प्रोग्राम असेल ना तर त्यामध्ये देखील सेम पद्धत वापरली जाते. तर बघा हे वाटण मध्ये आधी बऱ्याचदा हलवत व्यवस्थित असं परतवून घेतलेलं आहे, तर याला छान असं तेल सुटलंय, रंग देखील अगदी परफेक्ट काळा आलेला आहे. लगेच यामध्ये या चिकनच्या शिजवून घेतलेल्या फोडी घालूयात. या फोडी जरा वेळ या मसाल्यातच परतवून झाल्या की मग तुम्ही थोड्याशी या सेपरेट देखील काढून घेऊ शकता, ज्यामुळे तुमचं काळ्या वाटणातील सुक्कं चिकन देखील तयार होईल. पण माझ्या घरामध्ये हे सुक्कं चिकन कुणी खात नाही, त्यामुळे मी संपूर्णच फोडींचा मस्त असा झणझणीत रस्साच बनवतीये. आता अगदी हळूवार व्यवस्थित असं मिक्स करत करत आपल्याला या फोडी छान अशा मसाल्यामध्ये कोट करून घ्यायच्या. हळूवार मिक्स करा, कारण हे आपण अगोदर शिजवून घेतलेलं आहे, तर आपल्या फोडींचं जे मांस आहे ना ते हड्डीपासून वेगळं व्हायला नकोय. जरा वेळ परतल्यानंतर लगेचच यामध्ये हे चिकन शिजवलेलं अळणी पाणी घालायचंय. गरज वाटली तर तुम्ही आणखीही थोडंसं कोमट पाणी करून घालू शकता, मी सुद्धा वापरलंय. आता हे पटापट व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. यामुळे वाटण छान रश्श्यात मिक्स होईल आणि आपल्याला रश्श्याची कन्सिस्टन्सी कितपत ठेवायची याचा देखील अंदाज येईल. तर बघा साधारणतः इतपत पातळ हा रस्सा मी बनवून घेतलेला आहे, कारण ही भाजी मी भाकरीसोबत खाणार आहे. आपण अगोदर चिकनच्या फोडी शिजवण्याकरिता किंवा मॅरिनेट करण्याकरिता मीठ वापरलेलं होतं, पण ते मीठ ना जरासं कमी पडेल म्हणून रश्श्याकरिता पुन्हा एकदा एक चमचा मीठ घातलंय. पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर बघा आपल्या या चिकनच्या रस्स्याला अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आली आहे, रंग देखील जबरदस्त आलाय. आता एकदम कमी गॅसवर याला एक छान अशी खळखळून उकळी काढून घेऊ. यावर अजिबात झाकण ठेवण्याची गरज नाहीये. चिकन शिजत होतं तोपर्यंत मी साईडला भाकरी देखील बनवून घेतली. आपल्या या भाजीला काय मस्त असा जबरदस्त रंग आलाय, तर्री देखील छान आली आहे. सर्वात शेवटी यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत भातासोबत सर्व करायचं. आपण या चिकनच्या रश्श्याकरिता कांदा आणि खोबरं गॅसवरच डायरेक्ट भाजून घेतल्यामुळे या रश्श्याला मस्त असा स्मोकी फ्लेवर येतो, जो चुलीवरच्या भाजीची आठवण करून देतो. त्यामुळे तुम्ही देखील ही रेसिपी घरी ट्राय करून बघा, कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा.
गरमागरम चिकन रस्सा सर्व करूयात. तर तुम्हाला आजची ही गावाकडच्या चवीची काळ्या वाटणातील चिकन रस्सा भाजी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता ही भाजी खायची कशी ते दाखवते. बघा, मस्त अशी कुरकुरीत गरमागरम खरपूस भाजलेली भाकरी घ्यायची, याच्या आतील वाफ काढायची, ज्यामुळे आपली भाकरी चिकट होत नाही, मस्त अशी चुरता येते. साईडला थोडासा कांदा लिंबू देखील घ्यायचं, आवडत असल्यास आणि पाणी देखील घेऊ शकता. मस्त अशी भाकरी चुरायची आणि भरपूर सारा रस्सा वाढून लिंबू पिळून चिकनची फोड छान अशी कुस करून आडवा हात मारायचा. जबरदस्त चव येते आणि तोंडाची चवही वाढवते. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. मला खात्री आहे तुम्हाला देखील नक्की आवडेल. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एखाद्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.